मम्मीने काल म्हणा आहे ना सँडविच दिलता टुटी फ्रुटीवाला, तो आता उलटा ठेवला म्हणे, असा असतो तो.
साडी शिवायला नाही होत चार दिवसात. ठीक आहे, मी काय गुरुवार मी नाही
आम्ही आहे ना इथं आलो आणि आम्ही इथून लेमनचा काहीतरी घेतला, नवीन आलेला आहे. आणि एक येत आहे पावभाजी आणि एक येत आहे चंबू ग्रिल सँडविचची ऑर्डर केली.
नंतर वाटला
इथं बसूया ना. आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो कामोठ्याला. त्याच्यानंतर जायचं आहे खारघरला, कारण की मम्मीचा ब्लाऊज आहे ना लग्नाचा. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आमच्या फुलवाल्या मम्मी पिंक कलरचा ब्लाऊज फाडतात, त्या मामांच्या जत्राला साडी लावायच्या त्या. तर चलो, मम्मीने काल म्हणा आहे ना सँडविच दिलता टुटी फ्रुटीवाला, तो आता उलटा ठेवला म्हणे, असा असतो तो. तर आता मी काढताना कापून घेतो पाहिजे जरासं आणि खातो. आणि इकडे आहे ना मी पहिले एक चावा मारला आणि कापून घेतला आणि आता मी खाते मस्तपैकी. आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो कामोठ्याला. त्याच्यानंतर जायचं आहे खारघरला, कारण की मम्मीचा ब्लाऊज आहे ना लग्नाचा, म्हणजे लग्नाला साडी घेतली, तो आम्हाला नॉर्मल हाताने भरायला द्यावाचा आहे, तर तो घेऊन चाललो. आणि खिडूकपाडच्या मावशीचा पण नेवाचा आहे. तर भारत भाऊंना फोन करते पण ते बिझी आहेत, तर फोनच नाही उचलत, वापस करून बघते आता. आणि आम्ही आहे ना कामोठ्यामध्ये ब्लाऊज देऊन निघलो आणि त्यावेळी आहेत ना मला आईस्क्रीम आणि चॉकलेट दिला. तर आता जो मेन आम्हाला काहीतरी बॉन्ड वगैरे पाहिजे, चालू येत नाही इकडं गेलं काय काम आहे तिकडं. आणि तोपर्यंत मी आता आईस्क्रीम खातो आणि इकडंच ठेवली. आम्ही आहे ना इथं आलो आणि आम्ही इथून लेमनचा काहीतरी घेतला, नवीन आलेला आहे. आणि एक येत आहे पावभाजी आणि एक येत आहे चंबू ग्रिल सँडविचची ऑर्डर केली.
नंतर वाटला.
इथं बसूया ना. आणि इकडून आहे ना आम्ही जम्बो सँडविच आणि पावभाजीची भाजी घेऊन निघलो. पैसा येऊन इकडे मी घेतलाय ग्रिल सँडविच खावलं. इकडे लावली स्टोरी आणि इकडे घेतला पावभाजी आणि घेतो आता खाऊ.
कामोठ्यामधून आलो आणि मी घरी येऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. ही आहे तशीच आहे आणि मी चाललो आता एकविरेला. तर याच्या पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. हे बोलतं मी करणार नाही, कारण की बबलूला आमचा थोडा राग आले, कारण की मी पोरांच्या बरोबर चाललो ना एकविरेला, म्हणून
असं काहीच ना.
आम्ही आमची गाडी नाही चालवली. आर्यासा येतात आणि आर्यासांच्या बरोबर मी चाललोय. तर चला आता गाडीत गेल्यावर भेटू. ना गाडीत आलो आलो तो विचार करून बादशाह बसन ना सारे ड्रायव्हर बनवला म्हणा.
ड्रायव्हरच पाहिजे होता आम्हाला.
इकडे केतन आहे, इकडे आकाश, इकडे खूप शिरले परले बोलतोय.
चला तर आम्ही निघतोय. नशीब ट्राफिक ना भेटावा नाही.
नाही ट्रॅफिक.
चला.
आणि आम्ही आहे ना पूजेला आलो आणि इकडे या सगळ्यात ये लड़के हमको रोज दिखते है.
साडी शिवायला नाही बोलतो, चार दिवसांनी पाहिजे. ठीक आहे, मी काय गुरुवार मी काय नाही.
आणि आताच आहे ना आम्ही पोचलो एकवेरेला. ही बघा ना गर्दी तवरी कमानी.
ट्रॅफिक लागले नाही पाहिजे. हा, time लागला राहतो.
This is the Ekvira Kamani. Traffic ना लागली जास्त आम्हाला, नशीब म्हणजे, <laughs> नाही तर अजून नसतं पोचलो. अरे लगीन आताच झाला ना, लगेच तयारी पण लागला, बॅटी बघायला लागला.
बॅटिंगची बॅटिंगची
हो दिसला, बॅटी बघायला लागला याला. आता लगीन झाले.
चल लगेच उड्या मारू चल.
<laughs> जा केला जा. पाटांगरे लय जोरानं वाजता.
पालखी आहे, वाजणारच.
ना आता गाडीन आली आणि मस्त आहे की हेल्प मी गेलो नव्हतो वरती, मी गाडीने जेवून बसलेली, ही सगळी वरती गेली. आता आम्ही निघताव घरी जायला. त्याच्या पहिले आता कुठेतरी जेवायला थांबू. थो बारावा कशी झालं का पांबाटल्यान जशी काय झाल्या वर्ष.
सगळ्यांच्या तोंडावर नाचल्यावर आम्ही दौर तू एक बसले.
नाचलो ना भाई. फायनली तीन वाजता तीन वाजता ऑर्डर आलेली आहे.
अरे तू गप र. थोबार बघ ना कसला लगेच किल्ला त्याचा. ऑर्डर आली तर
लाजवाब, बेहतरीन.
तोंडाला पाणी आलं.
आम्ही जेवायला आल्या. हे बरेच टाइम आली, जवळजवळ अर्धा एक घंटा घालवला ना मग आमची ऑर्डर आले. आणि आमचं आहे ना जेवण वगैरे करून झालं. जेवल्यानंतर आम्ही निघलो घरी जायला. बराच टाइम झाला. टाइम म्हणजे चार वाजता साडेतीन झालं, साडेतीन बत्तीस झालं की
बराच ना, जास्त टाइम ना झाला, साडेतीन बत्तीस झाल्या. तीन बत्तीस म्हणजे काही काहीच नाही.
तेहतीस
तीन तेहतीस झालं. निघलो आम्ही घरी जायला.
फक्त तीन तेहतीस.
चला जेवल्यानंतर काही त्यांची थोबार अशी झाली की कवा झोपता घरा जाऊन
ते किती एकदा?
पामल्यान जशी. मी आताच घरी पोचलो. घरी पोचून आता मी फ्रेश व्हायला चाललो तर विचार केला ब्लॉग एंड करतो आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्लीपिंग गो डायरेक्ट एक माणूस. Tata, bye bye, good night.